नमस्कार. आजची ही बातमी प्रत्येक मराठी माणसाच्या मनाला भिडणारी. माहिमच्या मराठी शाळेवर बुलडोझर चालवण्याचा डाव. होय, जिथे हजारो मुलांचे स्वप्न घडत होते तिथे आता उद्ध्वस्तची भीती निर्माण झाली आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, पण मराठी शाळेचं अस्तित्व मात्र धोक्यात का? मुंबई महानगरपालिकेच्या या निर्णयाने मराठी शाळेप्रेमीबद्दल प्रचंड संताप उसळलाय. माहीम रेल्वे स्थानकाजवळ असलेले न्यू माहीम शाळा, जिथे मराठी, हिंदी, इंग्रजी आणि कन्नड चार माध्यमातून शिक्षण दिलं जातं. 1,500हून अधिक विद्यार्थ्यांचा भविष्य शाळेशी जोडलं आहे. पण आता महापालिकाने ही इमारत धोकादायक असल्याचं सांगत पाडण्याची तयारी सुरू केली आहे. 4 वर्षापूर्वी महापालिकेने या शाळेत दुरुस्तीसाठी तब्बल 5 कोटी रुपयांचा खर्च केला होता. मग अचानक आता ही इमारत धोकादायक कशी झाली, हा प्रश्न प्रत्येक माहीमकर विचारतोय. शिवसेनाने मात्र या निर्णयाला जोरदार विरोध दर्शवला आहे. शिवसेना आमदार महेश सावंत यांनी या प्रकरणावर विधानसभेत आवाज उठवला असून शाळा पडू देणार नाही, शाळेचा घंटा पुन्हा वाजवणारच असा शब्द माहीमकरांना दिलाय. याआधी मोरी रोडवरील महापालिकेची शाळा असंच पाडण्यात आली होती आणि आज 3.5 वर्षानंतरही तिथे एक वीटही उभी नाही. आता इतिहास पुन्हा घडतोय असा प्रश्न नागरिक विचारत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या बुलडोझर खाली मराठी शिक्षणाचा भविष्य चिरडला जाणार का, की पुन्हा एकदा मराठी अस्मिता उभी राहणार? माहीमचा घंटा पुन्हा वाजेल का, हे येणारे काही दिवस ठरवतील. मराठी शाळा वाचली पाहिजे, कारण ही फक्त शाळा नाही, ही आहे आपली ओळख.